मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसत सुंदर. मंदिरापुढे टाकला सडा, मंदिरापुढे टाकला सडा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावली तुळस, मंदिरापुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावली जाई, मंदिरापुढे लावली जाई, फुले तोडे रुखमाबाई, फुले तोडे रुखमाबाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावला मोगरा, मंदिरापुढे लावला मोगरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरापुढे वाजला टाळ, मंदिरापुढे वाजली टाळी, जनाबाईनं ओवी गायली, जनाबाईने ओवी गायली. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. एकादशीला शेगावी जाईन मी, एकादशीला शेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला शेगावी मी. संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. दिंड्या पताका घेऊन हाती गजाननाच्या जाऊया भेटी. दिंड्या पताका घेऊन हाती गजाननाच्या जाऊया भेटी. सेगावी मुक्कामी राहीन मी, सेगावी मुक्कामी राहीन मी. संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला सेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. हार फुलांचा घेऊन ताजा गजाननाची करूया पूजा. हार फुलाचा घेऊन ताजा गजाननाची करूया पूजा. जीवनाची व्यथा हो सांगीन मी, जीवनाची व्यथा हो सांगीन मी. संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला सेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. पालखी पुढे नाचतो घोडा, गजाननाचा पाहूया सोहळा. पालखी पुढे नाचतो घोडा, गजाननाचा पाहूया सोहळा. गजानन बाबाचा प्रसाद घेईन मी, गजानन बाबाचा प्रसाद घेईन मी. संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला सेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला. एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला. गजाननाच्या भजने रंगीन मी, गजाननाच्या भजने रंगीन मी. संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला सेगावी जाईन मी, एकादशीला सेगावी जाईन मी. संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं.
हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान ज्ञान मला दिलं, बाई ग ज्ञान मला दिलं, ज्ञान मला दिलं, हृदय गुरुला बसविलं. ज्ञान मला दिलं, हृदय गुरुला बसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. अडाणी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो प्रभू तुमचं नाव. अडाणी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो देवा तुमचं नाव. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान झोपेत जागविलं, मला झोपेत जागविलं, झोपेत जागविलं, हृदय गुरुला बसविलं. झोपेत जागविलं, हृदय गुरुला बसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान भक्तीत भुलविलं, मला भक्तीत भुलविलं, भक्तीत भुलविलं, हृदय गुरुला बसविलं. भक्तीत भुलविलं, हृदय गुरुला बसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदय गुरुला बसविलं.
गुरुचरणी जोडा हात, हृदय पहा त्रिलोकीनाथ. या गुरुच या देवाच, या गुरुच या देवाच ध्यान मिलाविल बाई बाई, ध्यान मिलाविल, ध्यान मिलाविल, हृदय गुरुला बसविल. ध्यान मिलाविल, हृदय गुरुला बसविल. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविल, मंदिर सजविल, हृदय गुरुला बसविल. मंदिर सजविल, हृदय गुरुला बसविल.